श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आत्मदर्शन हे जीवनातील काव्य आहे. आपण जर पाहायला गेलो, स्वतःला ओळखणं आणि समजून घेणं हे जीवनातील सर्वात सुंदर आणि काव्यात्मक अनुभव आहे. आपण स्वतःला किती ओळखतो आणि किती प्रकारे समजून घेतो. एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीशी बोलत आहे, बोलत असताना समोरची व्यक्ती जी बोललेली आहे ती बोललेली व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे आपण त्या व्यक्तीचं किती ऐकतोय आणि किती समजून घेत आहोत हे पाहणं महत्त्वाचं. ज्याप्रमाणे आत्मदर्शन जीवनातील कठीण प्रसंगांनाही सौंदर्य आणि अर्थ प्रदान करत असते. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपल्याला स्वतःचं आत्मदर्शन करायचं, आपल्या हृदयातील भगवंत प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जो आपल्या देहाची बघा प्रत्यक्षपणे काळजी घेत आहे त्या भगवंताला आपण विसरलेलो आहोत. आत्मदर्शनाचा भाग म्हणजेच आपल्याला अनेक ठिकाणी मोठमोठी मंदिरं दिसत असतात, तिथे आपण दर्शनासाठी जात असतो, परंतु त्या मंदिरापर्यंत नेणारा कोण आहे त्या भगवंताला आपण विसरलेलो आहोत. विचार करा, समजून घेणं गरजेचं आहे. आपण एखाद्या ठिकाणी जात असतो, उत्तमाचा भाग आहे, जिथे तुम्ही मंदिरामध्ये जात आहेत, देवळापाशी जात आहात, बघा दर्शन घेत आहात, उत्तमाचा भाग आहे, परंतु अंतरी असलेल्या हृदयातील भगवंताला आपण विसरलो, मग उपयोग काय? ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. प्रत्यक्षात हा एक भला मोठा प्रवास आहे. आयुष्य म्हटलं की तिथे चढ उतार आलं, सुखदुःख आले, अडचणी आल्या, प्रसंग आले, चांगले दिवस आले, वाईट दिवस आले. मग प्रवासामध्ये थांबणं चुकीचं आहे का हो? प्रवास तर करायचा आहे. आता विचार करा, आपल्याला एका ठिकाणीहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, आपल्या नातेवाईकांच्या घरी जायचं असेल, एखाद्या कुठे कार्यक्रम असेल, तिथे आपल्याला बोलावलं असेल, मग आपण काय विचार करतो, तिथे जाणं मला मुश्किल आहे कारण प्रवास हा खूप लांबचा आहे. परंतु प्रवास जरी लांबचा असला तरी नात्यातलं जे काही कार्यक्रम आहे ते एकदाच आहे ना, पुन्हा पुन्हा नाही आहे, बरोबर की नाही? एखादा लग्न समारंभ असेल, आता कितीही लांबचा जरी असला प्रवास तरी बघा प्रत्यक्ष लग्न एकदाच होतं ना, मग तिथे जाणं साहजिकच आहे. मग प्रवास आपण काय विचार करू, अरे प्रवास खूप लांबचा आहे, मग कसं जायचं? विचार करा. आले आपण परदेशात, जवळी नाही बंधुभ्रात, भेटलासी तू परमार्थ. मग विचार करा, विश्वास कोणावर असणं गरजेचं आहे. आपल्या घरापाशी, आपल्या घराजवळ बघा मंदिर असतं, कुठलंही मंदिर असो, त्या मंदिरामध्ये आपण कधी टोकावलो नाही. कधी मंदिरामधली बघा आजूबाजूच्या गावामधली लोक साफसफाई करण्यासाठी, बाजूचा परिसर स्वच्छ करण्यासाठी लोक लांबून लांबून येतात आणि आपण त्या मंदिरामध्ये जो भगवंत आहे त्या भगवंताला कधी पाहिलं नाही. परंतु तोच भगवंत दुसऱ्या बघा जिल्ह्यामध्ये आहे, दुसऱ्या गावामध्ये आहे, दुसऱ्या शहरामध्ये वसलेला आहे, परंतु तिथे जाण्यामध्ये आपल्याला खूप मजा येते, आनंद वाटतो. तोच भगवंत आहे. परंतु आपल्याला काय वाटतं, विचार करा की तिथे गेल्यावर मला आनंद प्राप्त होईल, तिथे गेल्यावर मला आनंदाचा प्रवास प्राप्त होईल, मजा वाटेल. परंतु इथे सुद्धा तोच भगवंत आहे. इथे सुद्धा नमस्कार केला तरी त्याच भगवंताला बघा, त्याच भगवंताच्या चरणी तुझा नमस्कार पोहोचणार आहे ना. म्हणून स्वतःला ओळखणं खूप गरजेचं आहे. आपण स्वतःला कधीच ओळखत नाही हो. दुसऱ्यांची परीक्षा घेण्यामध्ये आपला देह लेख खूप तत्पर असतो, त्याला सांगावं लागत नाही. याचा अर्थ तुम्ही तुमच्या भावना, विचार, क्षमता, मर्यादा समजून घेणं गरजेचं आहे. एक असं सखोल आणि अर्थपूर्ण आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. स्वतःला कमी लेखू नका हो. आपल्याला चालवणारा सद्गुरू साक्षात आहे, चमत्कारिक भाग नाहीये. जीवनाचा अर्थ आपण शोधला पाहिजे. जीवन हे एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाहीये. प्रवास करायचा, एखादी बस सुटली, एखादी ट्रेन सुटली, आपल्याला पुन्हा मिळेल, थांबावं लागेल परंतु पुन्हा मिळेल. परंतु मिळालेला जो नरदेह आहे ना, तो पुन्हा पुन्हा नाहीये ना. आयुष्य असं जगा की देह त्यागिता कीर्ती मागे उरावी.
जीवनाला अर्थ प्राप्त झाला पाहिजे. सगळे लोक जीवन जगत आहेत, आयुष्य जगत आहेत म्हणून आपण जीवन जगतो याला अर्थ नाहीये. या जीवनामध्ये तुझा देह आणि तुझ्या देहाने केलेले कार्य हे लोक पाहत आहेत. आपण लोकांच्या घरी गेलो किंवा लोक आपल्या घरी आले, लोक घरी आल्यावर किंवा आपण त्यांच्या घरी गेल्यावर लोक आपल्याला कसं आहेस हे विचारणार नाहीये. तू हल्ली काय करतोस हे विचारतील ना. मग विचार करा, जीवनाचा अर्थ कशामध्ये आहे? सौंदर्य शोधणं, आपल्याला मिळालेलं सौंदर्य आहे, सौंदर्य आपल्याला टिकून ठेवायचं आहे. आपला जो चेहरा आहे तो चेहरा उत्तमाचा असणं गरजेचं आहे. सात्विक गुण असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या सौंदर्याची शोभा वाढवण्यासाठी आपल्या देहाला सत्यपणा असणं गरजेचं आहे. आत्मदर्शन हा एक अनुभव आहे जो जीवनाला एक वेगळी उंची देत असतो. तो तुमच्या अनुभवांना आणि विचारांना एक रूप प्राप्त करून देत असतो, ज्यामुळे जीवन अधिक समृद्ध आणि समाधानी होतं. आपल्या देहाला समाधान कसं प्राप्त होईल, प्रसन्नता केव्हा वाटेल? ज्याप्रमाणे जे कार्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे ते कार्य प्राप्त होत असताना त्या कार्यामध्ये जर विलंब झाला, काही अडथळे आले, बघा काही अडचणी आल्या, तर तो देह पूर्णपणे नाराज होतो. परंतु त्याच अर्थाने जर आपण पाहायला गेलो, दिलेलं काम आपलं पूर्ण झालं किंवा एखादी वस्तू आपल्याला मिळणार होती त्यापेक्षा आपल्याला जर जास्त मिळालं, अपेक्षापेक्षा जास्त मिळालं, तर आपल्याला नक्कीच आनंद वाटत असतो. एखादी परीक्षा असते, त्या परीक्षेमध्ये आपण ठरवलेले असतात की मला एवढे टक्के एवढे गुण मिळाले पाहिजेत, त्यापेक्षा जर कमी मिळाले तर आपला बघा चेहरा पडतो की नाही, नाराज होतो. कारण का, कमी गुण मिळाले, पास तर झालेलो आहोत, हा एक आनंद असतो, परंतु कमी मार्क मिळाले म्हणून, बरोबर की नाही. मग आता आत्मदर्शन केव्हा, ज्यावेळी तुला वाटतं की कमी मार्क मला मिळणार होते परंतु त्या अपेक्षापेक्षा जास्त मार्क मिळाले, तो एक अनुभव आपल्याला पाहायला मिळतो.
म्हणून समर्थ म्हणाले, अनुभवासी ये प्रत्यक्षात. स्वतःची परीक्षा स्वतःच्या देहाने घेणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे आत्मदर्शनाचा भाग आपल्याला याचसाठी प्राप्त करून दिलेला आहे की दर्शन ज्याप्रमाणे आपल्या देहाला होत आहे त्याचप्रमाणे तितकाच विश्वास सुद्धा आपल्या स्वतःच्या देहावर असणं खूप गरजेचं आहे, कारण जीवनाचा अर्थ यातच दडलेला आहे. म्हणून आत्मदर्शन हे जीवनातील सर्वात मोठं काव्य आहे. जय जय रघुवीर समर्थ.